मानलेली बहीण नशेत असताना तिच्या कंपनीतील सहकाऱ्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. याचा राग आल्याने भावाने वीट डोक्यात घालून बहिणीच्या सहकार्याचा खून केला. वाकड येथील भूमकर वस्तीत शुक्रवारी ही घटना घडली. निकेत कुणाल विजयकुमार सिंह, वय 28, राहणार भुजबळ वस्ती वाकड असे खून झालेल्याचे नाव आहे. लोकेंद्र किशोर सिंह, वय 28, राहणार वाकड, मूळ राहणार राजस्थान या संशयिताच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर झोल यांनी या प्रकरणी बुधवारी हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित लोकेंद्र यांची मानलेली बहीण आणि निकेत कुणाल सिंह हे एकाच कंपनीत नोकरीला होते. दरम्यान 3 एप्रिल रोजी रात्री त्यांच्या कंपनीतील सहकारी पार्टीसाठी एकत्र आले. लोकेंद्रच्या बहिणीला नशा जास्त झाल्याने ती निकेत कुणाल याच्या फ्लॅटवर थांबली. यावेळी निकेत कुणाल याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. याबाबत तिने तिचा मानलेला भाऊ लोकेंद्र याला माहिती दिली. याबाबत जाब विचारण्यासाठी लोकेंद्र वीट घेऊन निकेत कुणाल याला मारण्यासाठी त्याच्या फ्लॅटवर गेला. तिथे दोघांमध्ये वाद झाला. यावेळी लोकेंद्र याने निकेत कुणाल याच्या डोक्यात वीट घातली. यामध्ये जखमी झालेल्या निकेत कुणाल याला रुग्णालयात दाखल केले. उपचार केल्यानंतर त्याला घरी सोडण्यात आले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.